Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय आपला असा आहे की आपल्या घरात प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, आपल्या नवऱ्याची मिस्टरांची प्रगती थांबलेली आहे की मिस्टर चिडचिड करत असतात, त्याविषयी आपण बोलणार आहे. असं एक स्तोत्र आहे की ते स्तोत्र आपण जर रोजच्या रोज आपल्या घरामध्ये पठण केलं तर नक्कीच सुख समृद्धी नांदत असते. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार एवढी अपेक्षा करते. आणि आता आपल्या विषयाला सुरुवात करते. तर तुम्हाला सांगेल की आपले मिस्टर काम करत आहेत तरी त्यांची प्रगती होत नाही, जागेवरच आहे, प्रमोशन मिळत नाहीये किंवा मग आपलं जे घरात आल्यानंतर चिडचिड करत असतात. मग जर समजा आपण जी प्रगती होतच नाहीये, तेवढंच पैसा तेवढंच पेमेंट आणि तिथल्या तिथेच थांबलेलं आहे तर म्हणजे ते होणारच आहे. घरी आल्यानंतर प्रत्येक माणसाचं तसंच होत असतं, चिडचिड करत असतात आणि मग परत आपल्याला पण घरातलं जे वातावरण असतं ते बिघडत असतं. या गोष्टींना अडथळा किंवा आळा बसण्यासाठी एक स्तोत्र मी तुम्हाला सांगेल. ते स्तोत्र आपण रोजच्या रोज आपल्या घरामध्ये महिलांनी वाचावं. प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आपल्या नवऱ्याची प्रगती व्हावी, दिवसेंदिवस एका पटीने दोन पटी, म्हणजे जसा दिवस उगतो तो जर सारखा असला तर आपलं पण मन कुठेतरी नाराज असतं. पण दिवसेंदिवस जर प्रगती झाली तर आपल्याला पण काम करण्यासाठी उत्साह येतो, कष्ट करण्यासाठी आपल्याला पण बरं वाटत असतो. मग तो नोकरी असू द्या, धंदा असू द्या, बिझनेस कुठलंही असू द्या, साधा धंदा असला तरीही सांगेल मी तुम्हाला, तर कुठल्याही गोष्टीत जर प्रगती असली तर आपला पण उत्साह वाढत असतो. आणि जर प्रगती नसली, तिथल्या तिथे जर आपण बसलेलो असलो, म्हणजे पैसा किंवा प्रगतीच नाहीये, प्रमोशन नाहीये नोकरीमध्ये किंवा धंदा असू द्या त्याच्यात वाढ नाही, तर आपलं पण मन कुठेतरी नाराज असतं आणि खूप विचार येतात डोक्यामध्ये की असं का होत असतं. तर यासाठी तुम्हाला सांगेल, स्वामी सेवेकरी जे असतील त्यांना बऱ्याचपैकी माहिती असेल बऱ्याच लोकांना आणि ते पठण देखील करत असतील. त्यामुळे सांगेल तुम्हाला, ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी सांगेल मी आजच्या व्हिडिओमध्ये की ते स्तोत्र कोणतं आहे. तर आपलं रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये श्री akkalkot swami स्तोत्र, हे स्तोत्र जे आहे बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळे मला डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकता येणार नाही. तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. गुगलला तुम्ही सर्च मारला तर तिथे पण मिळेल आणि स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या. नंतर तुम्ही मग नाहीतर पी डी एफ मागून किंवा बनवून तुम्ही झेरॉक्स वगैरे काढून म्हणजे करू शकतात. तर हे स्तोत्र तुम्ही रोजच्या रोज आपल्या घरामध्ये वाचन करायचं आहे, महिलांनी म्हणायचं आहे रोज. तुम्हाला संध्याकाळी आता जॉब करत असणार बऱ्याच महिला, माझ्या मैत्रिणी, तर ताई मग मग काय करू की जॉब आहे मी संध्याकाळी नाही करू शकत. तुम्हाला सांगू का, तुम्हाला वेळ असेल, सकाळी वेळ असला तर तुम्ही सकाळी करा. महाराज आपल्याला समजून घेत असतात. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचं असं असतं की ताई मी आम्ही जॉब करू का, पूजा करू की मंत्रस्तोत्र बोलायचे, बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो. तुम्हाला सांगू का, आपण कष्ट करत असतो पण कष्टाला नशिबाची साथ असणं खूप महत्वाचं असतो मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा. आपण पूजा करतो, पाठ करतो, मंत्रस्तोत्र बोलतो आपल्या घरात, पण घरात देखील आपल्या पॉझिटिव्ह एनर्जी असणं खूप महत्वाचं असतं, सकारात्मकता असणं खूप महत्वाचं असतं. निदान तुम्ही दोन मिनिट, काही काही गोष्टी अशा असतात की काही उपाय किंवा सेवा कराव्या लागतात. तुम्ही काहीतरी अडथळे येत असतात तेव्हा, आणि Swami samarth महाराजांची थोडीशी सेवा करा, तुम्ही मनापासून करा तरी आपल्याला लाभ मिळत असतो. त्या प्रकारेच त्याच्यातली ही एक सेवा आहे, ही महाराजांची सेवा आहे. बाकी मी उपाय सेवा सांगत नाही, पण ही सेवा जी आहे ती महाराजांची सेवा आहे. तुम्ही ही सेवा तुम्ही सकाळी केली, केव्हाही केली तरी चालेल, पण ज्यांना घरी आहेत त्या महिला माझ्या मैत्रिणी, त्या संध्याकाळी बोललेत आपण म्हटलं आपल्या घरात तरी म्हणजे योग्य आहे, पण ज्यांना वेळच नाहीये ते केव्हाही सकाळी जरी बोललं त्यांनी म्हटलं आपल्या घरात तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या गोष्टी तुम्ही करू शकता. तुमच्या घरात चिडचिड होत असेल, मुलं किंवा मुलांची प्रगती तुम्हाला वाटत नसेल, मुलांविषयी पण म्हणजे तुम्ही सगळे प्रॉब्लेम जे असतात, प्रगती थांबलेली आहे आणि प्रगती होतच नाहीये, या कारणासाठी ही स्तोत्र आपल्याला पठण करायचंय आपल्या घरामध्ये. मग तुमचा व्यवसाय असू द्या, धंदा असू द्या, नोकरी असू द्या किंवा मुलांविषयी प्रगती असू द्या, मुलांचं कुठल्याही बाबतीत प्रगती की म्हणजे चिडचिड करतो किंवा रागराग करतो किंवा त्याच्यात काही सुधारणाच होत नाही, बोलून समजवून सगळ्या गोष्टी झाल्या, तर हे स्तोत्र तुम्ही घरात म्हणजे रोज म्हणायला शिका आणि नक्कीच फरक तुम्हाला जाणवेल. तर हे महाराजांची सेवा आहे आणि एक स्त्री समजू शकते की म्हणजे स्त्रियांना खूप असं वाटत असतं की आपली नवऱ्याची प्रगती व्हावी, आपल्या मुलांचं असं व्हावं, सगळं जरी नवरा बाहेर कष्ट करत राहिला पण महिलांना देखील आपल्याला वाटत असतं की काय करू आपल्या मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल हे स्तोत्र तुम्ही फक्त पठण करा, संकल्प वगैरे करायची गरज नाहीये तुम्हाला. मासिक धर्म आला, सुतक आलं, तेवढ्यापुरतं स्किप करा, रोजच्या रोज तुम्ही सेवा करू शकतात, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि तुम्हाला सांगेल याचा काही संकल्प नाही किंवा किती दिवस बोलायचं तसं काही एक नाही, तुम्हाला फरक जाणवत असेल तर तुम्ही स्वतःहून बोलायला लागाल. कालभैरव अष्टक जसं आपण रोजच्या रोज म्हणत असतो त्या प्रकारे हे स्तोत्र आहे, तुम्ही रोजच्या रोज म्हणा आणि नक्कीच फरक जाणवेल. कालांतराने फरक जाणवला किंवा ह्या गोष्टी झाल्या तर तोपर्यंत तुम्ही पठण करू शकतात. अशी आपल्याला सेवा करायची, त्याला संकल्प वगैरे करायचं गरज नाही, नियम अटी किंवा कुठलंही काही म्हणजे त्याला लागू पडत नाही, कारण संकल्पयुक्त सेवा नाही ती. संकल्पयुक्त सेवा असते तेव्हा आपल्याला नियम अटी वगैरे ह्या सगळ्या पाळाव्या लागतात. ठीक आहे, तर अशी सेवा तुम्ही साधी आणि सोपी सेवा आहे, फक्त स्तोत्र तुमच्या घरात रोज पठण व्हायला पाहिजे आणि ते आपल्या घरात आवाज किंवा आपल्या कानावर आपला आवाज येईल एवढ्या आवाजात पठण करा, जेणेकरून आपल्या घरातली नकारात्मकता जी असते ती बाहेर पडत असते. म्हणून आवाज थोडा म्हणजे मनातल्या मनात गुणगुणू नका, मोठ्याने आवाज करून तुम्ही बोला, एवढं सांगेल तुम्हाला. या प्रकारे तुम्ही सेवा करायची. छोटं आहे, परत नाव सांगते तुम्हाला, श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र. ठीक आहे, इथे मी वाटल्यास लिहून देते तुम्हाला. हे स्तोत्र तुम्हाला रोज बोलायचं आहे, नक्कीच फरक जाणवेल एवढं मी तुम्हाला सांगते. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. Shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.